ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा दवंडी. ऐका हो ऐका अशी आरोळी देऊन डिमडिम नावाचे ढोल सदृश्य वाद्य वाजवत सरकारी पोशाखातील दवंड्या या पदनामाने ओळखला जाणारा इसम नगराच्या मध्यभागी असलेल्या चौथऱ्यावर उभा राहून राजाने दिलेले फरमान जनतेला ऐकवतो. यालाच दवंडी पिटणे किंवा ढिंडोरा पिटणे असेही म्हणतात. शासकीय जाहीरनामे, सूचना, महोत्सवांचे आमंत्रण इत्यादीसाठी वापरले जाणारे ते पारंपरिक आणि अत्यंत प्रभावी साधन आहे. प्राचीन भारतीय संस्कृती या विषयावरील एका व्याख्यानाच्या कार्यक्रमाला आलोय. व्याख्याते दवंडी या प्राचीन प्रसारमाध्यमाबद्दलची अभ्यासपूर्ण माहिती सांगतायत. दवंडी पिटणे हे केवळ सूचनेचे साधन नसून ती एक कला देखील आहे. आकर्षक शब्दरचना, अस्खलित शब्दोच्चार आणि खणखणीत आवाजातील प्रभावी सादरीकरण ही त्यातील कलेची अंगे आहेत. परंतु काळानुरूप ही कला लोप पावत गेली याची खंत वक्त्यांनी व्यक्त केली आहे. दवंडी पिटण्याची कला लोप पावली असं अजिबात म्हणता येणार नाही. उलट आजच्या आधुनिक काळात तर ही कला जास्त बहरली आहे. साधने बदलली आहेत, पण आता जो तो दवंड्या बनून स्वतःच्या कामाची टिमकी वाजवण्यात मशगूल आहे. कर्तव्यापोटी केलेले एखादे क्षुल्लक कार्य देखील अक्षरशः ढिंडोरा पेटून जगाला ओरडून सांगितले जात आहे. आपल्या कार्याची व्याप्ती, घनता आणि उपयुक्तता याबाबत आत्मपरीक्षण न करता दिवस रात्र फक्त आत्मस्तुती आणि आत्मप्रौढीचा ढोल बडवला जात आहे. कर्तृत्व तर शून्य आणि बोभाटा मात्र जास्त असा प्रकार आहे. सेलिब्रिटी हे गोंडस नाव धारण केलेल्या दवंड्यांनी तर अक्षरशः उच्छाद मांडला आहे. नाम नहीं तो बदनाम ही सही असे धोरण अवलंबून ही मंडळी स्वतःचे नाव कायम चर्चेत राहण्यासाठी आपले खाजगी आयुष्य चव्हाट्यावर उघडे नागडे करण्यात धन्यता मानत आहेत. प्रत्येकाचेच हात दवंडी पिटण्यात गुंतले असल्यामुळे प्रत्यक्ष कामात गुंतलेले हात शोधूनही सापडणे मुश्किल होऊन बसले आहे. शेवटी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात प्राचीन परंपराची मुळे तग धरून राहतातच. व्याख्यान संपल्यावर घरी येऊन सोफ्यावर निवांत बसलोय. रात्रीचे 8 वाजलेत. व्याख्यानात जे काही ऐकलं तेच समोरच्या टीव्हीवर दिसत असल्याचा भास होतोय. राजा स्वतः दवंडी पिटण्यासाठी चावडीवर येऊन उभा आहे. राजाने आपल्या खुमासदार शैलीत एक मोठी आरोळी दिली आणि दवंडी पिटायला सुरुवात केली. सुनो सुनो सुनो, आज रात 12 बजे के बाद वगैरे वगैरे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.